शिरोळमध्ये सिंह यादव यांचं वर्चस्व वाढलं सिंह यादव यांनी शिरोळ नगर परिषदेत आपलं वर्चस्व वाढवलं शहरातील नागरी समस्यांचं निराकरण करण्यासाठी यादव यांनी वेळोवेळी शासन दरबारी नागरिकांच्या मागण्या मांडल्या यामध्ये नगर परिषदेच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या आराखड्याच्या विरोधात नागरिकांच्या नेतृत्वाखाली त्यांनी ठाम विरोध नोंदवला तसेच शहरातील पायाभूत सुविधांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी विविध आंदोलनांचं आयोजन केलं पारंपरिक सण उत्सवांना महत्व देऊन यादव यांनी दहीहंडी उत्सवाचे शिरोळ तालुक्यात भव्य आयोजन केले या उत्सवाच्या माध्यमातून त्यांनी तरुणांमध्ये नेतृत्व गुण आणि सामाजिक एकजुटीचा सा संदेश दिला त्यामुळं यादव यांचे नेतृत्व शहरातील नागरिकांना जोडणार आणि विकासाला चालना देणारं ठरलंय यामुळे ते शिरोळ शहरातील एक प्रभावी आणि आश्वासक चेहरा म्हणून पुढे आले यादव यांनी शिरोळ तालुक्यात मोठ्या प्रमाणावर विकास काम आणले असून कोणत्याही राजकीय पाठबळाशिवाय त्यांनी कोट्यावधींचे प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केले त्यामुळे नागरिकांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आणि विश्वास वाढलाय आगामी शिरोळ नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये केलेल्या या प्रयत्नांमुळे यादव यांचं नाव राजकारणात अग्रक्रमाने घेतलं जात आहे त्यांचं कार्य नेतृत्व कौशल्य आणि शहराच्या विकासासाठी दिलेल्या योगदानामुळं ते आगामी निवडणुकांमध्ये प्रबळ उमेदवार ठरण्याची शक्यता वर्तवली जाते